नमस्कार मित्रांनो, चाळीसगावमध्ये प्रसिद्ध बाजार आहे बैल बाजार. खूप मस्त प्रकारे भरला जातो. इथे पाहू शकता, इथे बैलाचा सौदा होत असेल, बैलाची किंमत ठरत आहे, तो कितीला विकल्या जाईल.
त्याला 15 बी वापस मारून दे. म्हणजे हे बैल जर लगेलग विकले तर तुम्हाला ते सांगतो, पण ते लगेलग जर नाही केले ना, 8 दिवस ते बैल सांभाळायचे आणि परत ते असं
तर त्यामध्ये इथं डिस्कशन चालू आहे त्याचं. तर एकदा तुम्ही हा बैलजोड पाहून घ्या मित्रांनो, कितपर्यंत हा बैलजोड विकल्या जाऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तिकडे सौदा होत असतो.
2 टाकून
इकडे पाहू शकता, बैल एकदम खुला आहे मस्तपैकी, बघू शकता मागून पुढून.
आता 1 रुपया नका टाका 20,000 द्या, 5,000
तर कितीपर्यंत जाईल कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
बैल टाकून घेऊन जा डायरेक्ट तुम्ही.
पाहू शकता,
मी काय म्हणतो तुम्हाला, 20 करून द्या, 5,000 कोणाकडून घ्या आणि 20 करून द्या, 10,000 ते बी तुमच्यासाठी, नाही तर मग कसं आहे.
एकदम मस्त बाजार आहे, याची किंमत ठरत आहे. पहा बैल एकदम मस्त बैल आहे. तो कितपर्यंत जातात कोणा ठाऊक.
नाही हो.
आता सौदा झालेला आहे पक्का, एकदम मस्त,
हा बैल
एकदम बढिया. आपण त्याला विचारू.
शेट कसं काय झाला?
त्यांचे बैल घेऊन सण 30,000 रुपये वरून घेतो.
30,000 रुपये गेले.
70,000 रुपये.
70,000 रुपये.
70,000 पर्यंत त्यांचे बैल जाणार आहेत मित्रांनो. फिरवणार फिरवणार पाहून घे इथं सगळं.
मित्रांनो पाहू शकता, 70,000ला बैलाचा सौदा ठरलेला आहे. मित्रांनो कमेंटमध्ये नक्कीच सांगा की कसे आवडला हे व्हिडिओ. जय हिंद.